जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर आता जायचं आहे वावरात आणि आज जरा थोडंसं वेगळं काम आहे. तर आज मम्मी आणि मी आम्ही दोघीजणी बकऱ्या चारायला जाणार आहे. तर म्हणलं चला, सगळे घरची कामं आवरली आणि जेवण वगैरे झाल्याच्या नंतरून मग थोडासा बकऱ्यांना पिल्लांना घास न्यायचा होता. छोटे छोटे पिल्लं आहे 2-3 आणि त्यांच्यासाठी, कारण ते तर चरायला वावरात येत नाही कारण छोटे आहे त्याच्यामुळं. तर मग त्यांना वावरात आता मी घास न्यायला आलेले होते बघा. आणि मस्त असा घास झालेला आहे आपला पावसाने. आणि इकडं मुखंडाच्या अंगावर साईडला सगळं गवताचं औषध मारलं आहे, त्याच्यामुळं तिथं पण अजिबात म्हणजे एकदम व्यवस्थित आहे. आणि आपल्या लिंबुनीच्या झाडाला बघा किती लिंब लागलेले आहेत. आणि पावसाळ्या दिवसात भरपूर असे लिंब राहतात. आणि खाली पण बघा गळ किती झाली त्याची आणि भरपूर प्रमाणात आहे. उन्हाळ्याच्या तोंडी समजा बारीक बारीक राहते आणि पावसाळ्यात भरपूर प्रमाणात त्या लिंब राहते. आणि किती मस्त आहे बघा. थोडासा घास पण घेतला आणि आता पिल्लांना टाकायचा आहे, त्यानंतर मग बकऱ्या सोडायच्या आहे. आणि सकाळीच जनावरांसाठी गिन्नी गवत पण आणलेलं होतं, तर गिन्नी गवत काही टाकलेलं होतं आणि आता बाकी टाकायचं आहे.
आबळ आलं रे बाळा, ते वाळायचं
हा ना, मग ते जाड आहे ना, ते तिकडं टाक दोरीवर. तर आणि छोट्या बाळाचे कितकं कपडे राहते रोजचे धुवायला. मम्मी चला ना.
झाली आपली आता.
हा हा, आणि मम्मी आणि मी आज बकऱ्या सोडणार बघ दोघी जणी.
चिल्ला फार चिल्ली झाली. मम्मीला म्हणलं तुम्ही थांबा घरी, मम्मी थांबा नाही.
जाऊ आता आम्ही दोघी सोडितो. तर बघा हे छोटी छोटी पिल्लं आहे, त्यांना घास आणलेला होता. अरे बोकडे कस काय सुटला? धर. सगळ्या सोडल्या का तू? त्यांना उचकून दे बाहेर. मी लय आभाळ आलं, बकऱ्या चरून होते का नाही का? हा ना. तर बघा आमच्या एवढ्या बकऱ्या आहे. छोटे पिल्लं घरीच ठेवतो कारण त्यांना पावसा पाण्याचं बरं राहतं. आणि मस्त आता हिरवगार झालेलं आहे बघा चरायला. आणि पहिल्यांदा उन्हाळ्यात कसं राहायचं का, एक जणांना जरी सोडलं तरी होऊन जायचं, कारण माल नव्हते काही नाही त्याच्यामुळं. पण आता कसं दोघं जणच लागत आहे. काल मम्मी आणि पप्पांनी दोघांनी सोडलेल्या होत्या. आम्ही भुईमुग खुरपायला गेलो होतो. तर आज पप्पा गेले बाजारला, त्याच्यामुळं मी आणि मम्मी आम्ही दोघीजणी आलेलो इथं. आणि आता मस्त तोंडात यायला लागले त्यांच्या गवत, तर एकदम मस्त खाऊ राहिले.
तर खूप दिवसानंतर म्हणजे बकऱ्या सोडल्या, कारण आम्ही जास्त करून आबान तेच राहते, पण आज आबान ते गेले तर मक्काला माती लावायला त्यांचं मक्काचं काम चाललेलं आहे. तर म्हणलं चला मग आपण बकऱ्या चारूया आज. तर मस्त आपल्या बकऱ्या चरू राहिल्या बघा इथं. आणि सोनपापडी पण आणली आहे. तिकडून उभा राहा बघ सोनपापडी, बकऱ्यांना पाठीमाग नको जाऊन देऊ. तर आज आम्ही तिघी जणी बकऱ्या चारायला. <laughs> मस्त गवत आहे एकदम भारी. आणि सकाळी सकाळीच बकऱ्या चारा त्या, मग नंतर पाऊस आला का मग नंतर लय फजिती होती, त्यांना घरी टाकायला काही राहत नाही मग. आणि मग त्याच्यामुळं म्हणलं बरं आहे सकाळी सकाळी बकऱ्या चारल्याच नंतर मग कसं. तिकडून आण सोन्या त्या बकरीला, तिला तिकडून नको जाऊन देते, ह्या काळ्या बकरीला तिकडून आण. हं, बस बस. आणि आज शंभू झोपलाय त्याच्यामुळे शंभू नाही आला. बघा एक तास झालेला आहे आम्हाला बकऱ्या चारायला येऊन. आणि मस्त झुडपं आहे, टांकळीचे झाड आहे, तर एकदम भारी अशा बकऱ्या चरू राहिल्या. आणि थोडा थोडा पाऊस पण यायला लागलेला आहे शितुडा शितुडा. सोनपापडी पाऊस लागतो बाई तुला? स्टोल घेते का अंगावर? पलीकडून व्हायना तू त्यांना हुसकू नको ना तिकडून, मग ते पळा त्यांना. नाही नाही इकडून मस्त सोनपापडी नको ना, हाणू नको ना त्यांना. पा सोनपापडी किती मस्त बकऱ्या हुसकू राहिली. त्यांना पलीकडून आण सोन्या. हा हे काय चोर राहिलं ना भारी. सोनपापडी पाऊस येईन का बाई? हा बकरा चारायला मजा येऊ राहिली का आज? हा ते बाई ना बाबा आले पाहिजे सोनपापडी बाजारवरून. बाबांना काय आणलं पाहिजे तुला? ना आज कुठं? हा तिकडे चरू राहिलं, मस्त चरू राहिलं. जाय मग बसून जाय. <laughs> थकली आता सोनपापडी बरं का बरे आज.
चला आत्ताच पप्पा पण आले बाजार करून आणि मला बाजार भरायचा आता. तर तईन त्या गेलेल्या आहे बकऱ्या घेऊन, तर म्हणजे येतीलच आता. आणि तोपर्यंत बाजार आणि ते भरून आणि दुपारी मस्त असं गरम गरम करायचं आता खायला. चला आता मी काय करणार खाण्यासाठी ते तुम्ही बघा नक्की. आता फ्रीज ते पुसून काढलं मी आणि फ्रीजमध्ये भरायचं होतं आपल्याला माळं. तर म्हणलं एकदा फ्रीज ते चांगलं पुसून काढलं का, कारण की 8 दिवस फ्रीजमधलं माळं काही कमी होत नाही आणि मग 8 दिवस फ्रीज पुसल्या जात नाही. म्हणजे दर हप्त्यालाच ज्या दिवशी बाजार येईल त्या दिवशी फ्रीज आणि ते पुसून काढावं लागतं. तर मी एकदम मस्त असं फ्रीज पुसून काढलं आता. आणि आपल्याला हे माळं आणेल आता पप्पानी भाजीपाला ते, तर ह्या ट्रेमध्ये भरून घ्यायचं आहे. आता एक तर म्हणजे पाऊस पडला तरी पण माळव इतका महाग आहे ना. मागच्या हप्त्यात पण लई महाग होतं. मम्मी गेल्या त्या मागच्या हप्त्यामध्ये भाजी ती आणायला. आणि ह्या हप्त्यात आता पप्पा गेले ते, म्हणजे ह्या हप्त्यात काही काम नव्हतं पप्पाला, तर पप्पा गेले ते बाजार आणायला आणि बाजार पण आणला. तर बघा मेथीची भाजी अशी किती ताजी ताजी मस्त अशी भाजी आहे. पप्पांना तर लई भाजीपाला आणलं वाटतं आज. स्वस्त होता काय म्हणून बाजार आज. इतकं म्हणजे माळ भरपूर आणलं पप्पांनी आज. कारले आणले, भेंडी आणली. भेंडी गवार तर ते तर लागतच म्हणा दीदीला, कारण की दीदी आता शाळेत जाती आणि रोज सकाळी सकाळी कोरडी भाजी करून द्यावं लागते दीदीला. त्याच्यामुळं मग खोबरं पण आणलं. भेंडी ती लागतच, टमाटे, बटाटे आणि शेव ते आणलेले आहे. चला आता मी एकदम म्हणजे फ्रीज ते पुसून काढलं आणि आता त्याच्यामध्ये भरणार आहे. तर एक साईड तर फ्रीजमध्ये कप्प्यामध्ये तर पोरांचं खायचंच राहतं, कुरकुरे, चॉकलेट ते, कारण की दीदी ते शाळेतून आले का शंभू ते लगेच फ्रीजमध्ये उघडून पाहते ते आणलं का बाबांनी. आता म्हणलं कारण की सगळे आता भाऊस्यांचं चालू होतं वखर, शंभूच पप्पा आणि भाऊ गेलेले वखरा मारायला. तर म्हणलं त्यांना येऊस तर दुपारी मस्त असं ते तर करून ठेवते मी खायला, कारण की आता किती पण नाही म्हणलं वावरातून वखरा ते मारून यायचं म्हणलं दमत. आणि आज सकाळी नाश्त्याला म्हणजे पोहे केले होते आणि कांद्याची चटणी ते केलं होतं. चला मी आता कुकर पण लावलं आणि आता खिचडी शिजायला टाकलेली आहे. तर खिचडी शिजूस तर आपले सगळेजण येतील खिचडी खायला. आणि
चला चला, आता भरपूर जोगल्या बरं का बकऱ्या पण. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. आणि सोनपापडी बघा, सोनपापडी दामटू नको बकऱ्या. चला आता घरी न्यायचे आहे. चला आता घरी घ्या, चला भरपूर टाइम झाला. चल सोनपापडी जा आणते ना पाणी ठेव म्हणजे पळ. पाय किती ताण लागेल त्यांना. तर बघा बकऱ्या भरपूर पळवलं बकऱ्यानी. मम्मी लय पळवलं आज बकऱ्यानी. आता आलो बकऱ्या चारून, खूप थकलेलो आहे. आणि कविताचं काय चाललेलं आहे, शंभू झोपलेला आहे वाटतं. अरे शंभू दादा झोपेले आज. आणि बाळ झोप, पिल्लू झोपेल का ग? बाई बाई, कविताच काय चाललंय इकडे बघू. का ग, काय करते?
खिचडी केली, खिचडी भात.
खिचडी भात केला का आज?
दुपारी गरम गरम सगळ्यांना खिचडी भात खायला.
अरे वा, बरं आहे बरं आहे. आणि सोनपापडी तुला काय बनवलं आज?
शिरा बनवला होता ना.
हा का?
ते पण चालूच आहे.
गरमच आहे अजून.
आंटीला बनवलेला बरं शिरा, आंटीसाठी बनवलेला आहे तो शिरा, तिला खाऊ दे. हे तू मग जेवण करून घ्यायचं ना गं, 2 वाजून गेले ना.
जेवायचंच होतं.
जेवण कर एकदा आणि ते गॅस शेगडी बंद कर, त्याच्यावर होऊन जाईन. आणि जेवण कर बरं एकदा. हो हा, तू पण खाय, दोघी पण खा.
तर आत्ताच ताईन त्या घरी आल्या आणि बसल्या त्या जेवण करायला, कारण की बाकीचे नाही आले आमचे भाऊन ते पप्पा ते. तर मम्मी न ताईन सोनपापडी शंभूच बसले जेवायला. शंभू तर पाकाच बसला मम्मी.
शंभू सगळे असंच जेवत होता ना, आता असंच जेवू राहिला. झोपून खातो मस्त. उठून खाय ना.
शंभू मांडी घाल ना. काय झाली मम्मी खिचडी?
तू जेवली का?
जेवण केलं ना. सोनपापडी खिचडी काय झाली मग?
मस्त.
भारी झाली.
गरम गरम खिचडी खायली आज सगळेजण. शंभू तू म्हण सोनपापडी.